हॅलो डिअर फ्रेंड्स, पुरुषांमध्ये स्पर्म काउंट कमी होणं ही सध्या फार सामान्य समस्या बनली आहे. पण त्याबाबत सगळ्यात जास्त गोष्ट आढळते ती म्हणजे गोंधळ, लाज आणि चुकीची माहिती. आमच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये दररोज अशा अनेक पुरुषांचे प्रश्न येतात. डॉक्टर, माझं स्पर्म काउंट कमी झालंय, पण औषध न घेता काही नैसर्गिक उपाय आहेत का? म्हणूनच आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. घरगुती उपाय आणि आहारातील फळं जे तुमचं स्पर्म काउंट नैसर्गिक पद्धतीने वाढवू शकतात, हे सगळं मी सांगणार आहे प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या 40 वर्षांच्या अनुभवातून. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून रुग्णसेवेत आहे. महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची शाखा असून ते संभाजीनगरला सोमवार ते शुक्रवार भेट देतात आणि शनिवारी रविवारी मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतात. आता स्पर्म काउंट वाढवण्यासाठी Dr.Umesh Mundada यांचा सगळ्यात पहिला सल्ला असतो, आधी तुमचं शरीर आणि मन याचा समतोल राखा. कारण तणाव, चुकीचा आहार, झोपेचं अनियोजन असणे, व्यायामाचा अभाव असणे हे सगळे घटक तुमच्या वीर्याच्या गुणवत्तेवर परिणाम करतात. यासाठी घरगुती उपायांमध्ये सगळ्यात सोपा आणि स्वादिष्ट उपाय म्हणजे फळं. यामध्ये विशेषतः 4 फळं आहेत. डॉक्टर मुंदडा सुचवतात की अनार, चिकू, संत्रा, केवी. अनारमध्ये अँटीबायोटिक्स असतात जे स्पर्मचे उत्पादन वाढवते आणि वीर्याची गुणवत्ता सुधारते. रोज सकाळी किंवा संध्याकाळी अर्धा अनार खाणे किंवा अनारचा रस पिणे हे एक अत्यंत प्रभावी सवय ठरू शकते. दुसरं फळ म्हणजे चिकू. यामध्ये झिंक, सेलेनियम आणि आयर्न यासारखे पोषक द्रव्य असतात जी टेस्टिक्युलर कार्य वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. संत्रे हे व्हायटमिन सीचं उत्तम स्रोत आहे जे पेशींना ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस पासून वाचवतात आणि त्यामुळे स्पर्म हेल्दी राहतात. तर केवी या फळामध्ये फोलेट आणि झिंक हे घटक असल्यामुळे ते फर्टिलिटी वाढवण्यास अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. याशिवाय डॉक्टर मुंदडा काही घरगुती पेयही सांगतात जे स्पर्म काउंट वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. यामध्ये गवती चहा हे एक प्रभावी पेय आहे. गवती चहा म्हणजे लेमन ग्रास. यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट असतात जे शरीर डिटॉक्स करतात आणि पचन सुधरवतात. गवती चहा पिल्याने शरीर हलकं राहतं आणि हार्मोन बॅलन्समध्ये असतात. एक ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा खसखस आणि 2 ते 3 बारीक केलेल्या खारीक घालून पिल्याने शरीरात नैसर्गिक उष्णता मिळते, टेस्टोस्टेरॉन वाढतो आणि वीर्यसृष्टीला चालना मिळते. खारीकमध्ये भरपूर आयरन आणि नैसर्गिक साखर असते जी थकवा कमी करते आणि प्रजनन क्षमतेला वाढ मिळतो. याशिवाय एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं शरीर तापमान. बऱ्याच पुरुषांना हे माहिती नसतं की टाईट अंडरवेअर, सततची लॅपटॉपची उष्णता यामुळे टेस्टिकल्सचं तापमान वाढतं जे स्पर्म वाढीसाठी हानिकारक असू शकतं. त्यामुळे सैल कपडे वापरणे, उष्णतेपासून बचाव करणे आणि शरीर थंड ठेवणे हे देखील नैसर्गिक उपचाराचाच एक भाग आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात की जरी फळं, दूध आणि पेय हे उपयोगी असलं तरी शरीरात योग्य तापमान राखणे आणि झोपेचा दर्जा चांगला ठेवणे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. या सर्व गोष्टी ऐकायला जरी घरगुती वाटत असल्या तरी डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात की या सवयी जर नियमितपणे अंगीकारल्या तर त्याचा परिणाम औषधापेक्षाही जास्त वेळ टिकणारा आणि नैसर्गिक असतो. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी पुन्हा पुन्हा अधोरेखित केलेली, जर आहार, झोप, व्यायाम आणि मानसिक आरोग्य याचा समतोल नसेल तर औषधं देखील काही काळासाठी उपयोगी पडतात. म्हणूनच जर तुम्ही स्पर्म काउंट कमी होण्याच्या समस्येने त्रस्त असाल तर लाजू नका, घाबरू नका. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये तुम्हाला मिळेल गोपनीयतेसह मार्गदर्शन, योग्य तपासणी आणि नैसर्गिक उपचार. या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रश्न खाली कमेंटमध्ये लिहा. तुमचा प्रत्येक प्रश्न आम्ही डॉक्टरांपर्यंत पोहोचवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं देतोच. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी राहा. नमस्कार.